नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar Lok Sabha मतदारसंघात सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदान होत आहे. सर्व मतदारांनी आपली जबाबदारी कर्तव्य समजून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन मतदान करावे, तसेच मतदारांनी मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाऊ नयेत असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी ahmednagar च्या जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केलं आहे. सालीमठ पुढे म्हणाले की मतदानाच्या दिवशी पहाटे 5:30 वाजता उमेदवारांच्या मतदान प्रतिनिधींच्या उपस्थितीत मॉकपोल घेण्यात येणार आहे. यावेळी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी उपस्थित राहावे असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या सक्षमीकरणात योगदान द्यावे असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यावेळी म्हणाले की दिनांक 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज झालं आहे. तर कोणीही अनुचित प्रकार केल्यास हेल्पलाईन नंबरवर संपर्क करून याबाबत पोलीस प्रशासनाकडून त्वरित कारवाई करण्यात येईल असं राकेश ओला यांनी म्हटलंय.
आपल्याला माहीत आहे, परवाच्या दिवशी आपले नगर जिल्ह्यामध्ये मतदान आहे. त्या मतदानसाठी आपला पोलीस प्रशासन पूर्णतया सुसज्ज आहे. मतदानसाठी आपण चांगली पद्धतीने एक बंदोबस्त पोलीसच्या वतीने ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये 267 अधिकारी, 5031 कर्मचारी आणि 3165 होमगार्ड्स ते मतदानसाठी आपण डिप्लॉय केलेले आहे. जवळपास 13,000 लोकांवर आम्ही वेगवेगळे हेड्सखाली प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलेलं आहे. मी सर्वांना आवाहन करतो की कोणतीही अशी अफवा आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. कोणतीही अशी काही चुकीची माहिती किंवा चुकीची काही गोष्ट आपल्याला दिसली तर त्वरित आपला जो हेल्पलाईन नंबर आहे त्यांच्यावर संपर्क करा, फोन करा. आपण त्वरित त्यांच्यावर कारवाई करू. धन्यवाद.
घेणं गरजेचं आहे. मतदान केंद्रात साहित्य वाटपाच्या ठिकाणी असेल, मतदान केंद्राच्या ठिकाणी असेल किंवा वाहतुकीच्या अनुषंगाने जे काही काळजी घेण्याची आवश्यकता असेल ती सर्व आपण घेतलेली आहे. ahmednagar मतदारसंघामध्ये मतदानासाठी 233 ST buses आणि बसेससह 606 वाहनाची आपण उपलब्धता करून दिलेली आहे. त्या सर्व वाहनावर आपण GPS ट्रॅकिंगची सिस्टीम जी आहे ती बसवलेली आहे, जेणेकरून वाहन कुठे कुठे प्रवास करतं आपल्या लक्षात येईल.
त्यामुळे आपल्याला त्याचं प्रोटेक्शन असेल किंवा काही डेव्हिएशन होत असेल तर ते देखील आपल्याला माहीत होईल. सर्व जे कर्मचारी आहेत या नियुक्त केलेल्या वाहनामधूनच त्यांच्या मतदान केंद्रावर जातील आणि मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या नियुक्त केलेल्या वाहनामधूनच ते कर्मचारी आपल्या साहित्य स्वीकृती केंद्रावर पोचतील याच्या स्पष्ट सूचना त्यांना दिलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त कुठल्याही वाहनातून ते प्रवास करणार नाहीत आणि त्या वाहनात जर काही बिघाड झाला असेल तर शासनामार्फत दुसरे वाहन पाठवलं जाईल आणि त्याच्यातून त्यांना घेऊन येण्यात येईल.